सर, सर, माझं झालं.
कुणाचं झालंय? कुठं आहे?
सर, सर, या माझ्या मोडायली बघा.
कुठं आहे? सगळे कलर घ्यायचे प्राची.
सर, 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 माझं झालं.
Very good.
Sir, माझं झालं. इथं झालं सर.
कोण काढ नीट, तसा नाही, असा जमला पाहिजे असा.
सर,
करू दे तिला, बस ना तू. तिच्यात कशाला अडथळा आणतो? तिला करू शिकू दे की.
सर, झालं इथं. सर, झालं. सर, झालं.
श्रावणी फास्ट. ईश्वरी बनव.
सर, माझं दुसरं आहे का बनवू?
तू झालं ना? हे कुणाला दिलं रे कलर?
मला द्या.
जर बनव.
मला द्या ना. मला आडी करतो का? मला पण. सर,
ठीक आहे,
मला पण. सर, मला पण. सर, माझं झालं.
बनवा नीट.
सर, हे दोन राहिले तर दोन.
लईच ये ना.
सर, द्या ना.
थांब थांब, होते तिचं.
मला पण.
असं शाबाश, प्राचीला जमला.
सर, मला पण द्या ना. हे पडलं. सर, सर, मला पण द्या.
थांब थांब.
ते नुसतं एका सर, पुरा मुलाची बारी आहे.
प्राची झालं? काय केलं तू? काय केलंस?
हे काय टाकलं?
सारखे कलर एकत्र केले आहे की नाही? हां, झालं का ग?
सर,
लाव ना, गोल कर ना जरा.
कधी भारत नाटक इथं कवा होतं, इथं पाणी होतं.
बनव गं पटपट.
सर, माझं पण झालं. सर, इकडे बघा.
थांब ना, थांब. आलो.
सर, झालं.
कुठं आहे? Very good.
माझं झालं सर. माझं झालं. सर, माझं झालं. सर, माझं झालं. हे दोन
झाला का? वाजवा टाळ्या.
सर, हे माझा गोल. सर, तीन पस्ता.
झाला पण सगळे मोजायचे 10.
ये माझा गोल.
व्यवस्थित लावा, व्यवस्थित लावा दर्शन, व्यवस्थित लावा.
तिकडे पहा सर मग. ए माझा गोल, ए माझा गोल, ये माझा.
आताच नाही, थांबा, बनवू दे त्याला.
सर, हे माझा गोल.
याला लावला बघ कसं लावायचं ते. कसं असते का ते गोल लावला गेला.
तिकडे पहा सर मग.
हां, शिवराजनं बनवला बघ मस्त.
सर, मला मागू सर.
तुझा पण
याला करंट आहे.
ठेव.
सर, शिवाय.
आनंद झाला? झाला?
माझा गोल.
दर्शन उरक. झाला का स्वराज? पटपट फास्ट घे, फास्ट बनव.
हे कोणाचं गोल? हे कोणाचं गोल आहे सर? मी तिकडे सरक थोडं थोडं. तुला हात नाही येते. तिकडे सरक.
आनंद झाला का?
तुझं नाही म्हणते.
काय बनवलं? हा, शाबाश. झालं? काय केलं तू? काय केलं सांग ना.
सर.
हा, आता जमलं.
सर, बघ असलं ना.
झालं का अनुप? झालं?
ती पोरगी तोंडात घालायला होती म्हणे.
तोंडात नको म्हणू पण सांग तिला जा.
ठीक आहे. अनुपने बघायचं. हे माझे दोन गोल.